Basic skin care रुटीनमध्ये 4 स्टेप फार इम्पॉर्टंट आहेत. पहिलं म्हणजे फेसवॉश. बरेच जण साबण वापरतात. साबण न वापरता एक प्रॉपर फेसवॉश वापरणं खूप गरजेचं आहे, कारण साबणाने तुमच्या स्किनचा pH disturb होतो. त्यामुळे आउटर बॅरियर लेअर आहे तो डिस्टर्ब होऊन ॲक्ने यायचे चान्सेस असतात, स्किन सेन्सिटिव्ह व्हायचे चान्सेस असतात, खूप ड्राय व्हायचे चान्सेस असतात, तुमचा चेहरा काळवंडला जातो. त्यामुळे प्रत्येकाने फेसवॉश वापरणं हे गरजेचं आहे. माझा आग्रहच तसा असेल. सेकंड आहे मॉइश्चरायझर. प्रत्येक त्वचेला मॉइश्चरायझेशनची गरज आहे. त्वचेमध्ये जर पाण्याचं प्रमाण, मॉइश्चरायझेशनचं प्रमाण जास्त असेल तर तुमची त्वचा ही प्लम्पी दिसते, ग्लोवी दिसते. आणि थर्ड इम्पॉर्टंट स्टेप जी आहे ती आहे सनस्क्रीन. तर त्वचेचं जे काही धूळ, प्रदूषण किंवा ऊन आहे याच्यापासून संरक्षण होण्यासाठी एक सनस्क्रीन प्रत्येकाने वापरलं पाहिजे. आणि चौथी जी स्टेप आहे ती प्रत्येकाच्या वेळेनुसार सिरम. जर वेळ असेल तर तुम्ही सिरम वापरू शकता तुमच्या त्वचेच्या कन्सर्ननुसार. जर फेसवॉश केल्यानंतर आधी सिरम लावून घ्यायचं, मग मॉइश्चरायझर लावायचं आणि मग सनस्क्रीन लावायचं, असा क्रम ठेवून ही सकाळची स्किन केअर झाली. म्हणजे ती प्रोटेक्टिव्ह असली पाहिजे. आणि नाईट स्किन केअर ही तुमची रिज्युव्हिनेटिंग असली पाहिजे. तुमच्या त्वचेला पोषण देणारे घटक असणाऱ्या क्रीम तुम्ही वापरल्या पाहिजेत. म्हणजे रात्री जर म्हणाल तर रात्री फेसवॉश करणं आणि एखादी क्रीम जी रेज्युनेटिंग आहे, ज्याच्यामध्ये पोषण देणारे घटक आहे, अँटीऑक्सिडंट आहे किंवा मॉइश्चरायझेशन फॅक्टर असणारी, अँटी एजिंग रेटिनॉल असणारी अशी एखादी क्रीम किंवा त्याच्या आधी एखादा सिरम पण लावू शकता तुम्ही. फेसवॉश, सिरम आणि मॉइश्चरायझर. ना अगदीच तुम्हाला वेळ असेल तर मग लिपला पुन्हा लिप ग्लॉस, लिपला पुन्हा लिप मॉइश्चरायझेशन किंवा लिप बाम लावणं. डोळ्याभोवती जर डार्क सर्कल असेल तर एखादी डार्क सर्कलची क्रीम लावणं. सो रात्रीची जी काही स्किन केअर आहे ती तुमची रेज्युनेटिंग असली पाहिजे. सो अशा प्रकारे वेळ कसा आहे त्यानुसार तुम्ही मॅनेज करू शकता. ही बेसिक स्किन केअर आहे.